जवळका भाजपा सामाजिक कार्यकर्ते सुरेश मुंडे यांनी सर्कलमध्ये दीपावली निमित्त किटचे वाटप. मालेगाव तालुक्यातील जळका सर्कलमध्ये भाजपा मालेगाव तालुका अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते सुरेश मुंडे यांनी दीपावली निमित्त मिठाई व लक्ष्मीपूजनचे सर्व साहित्य आपल्या सर्कलमध्ये वाटून बहुमान मिळविला आहे. तसेच ह्यामध्ये पंचायत समिती तथा जिल्हा परिषद सर्कलमध्ये 15 ते 16 गावे येत असून त्या प्रत्येक गावातील घराघरामध्ये दीपावलीनिमित्त किटचे वाटप करून सर्वांची मने जिंकली आहेत. काही महिला व पुरुषांनी त्यांना आशीर्वादरूपी यावेळी आपण योग्य असा आशीर्वाद सुद्धा दिल्याची चर्चासुद्धा जोर धरत आहे. यावेळी बदल म्हणून सुरेश मुंडे यांनाच जनतेचा आशीर्वाद मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.